अस्तीत्व स्वतःच निर्माण करावं लागतं, एवढं नक्की मंत्र लक्षात ठेवा. आणि ज्याचं मन मनगट मेंदू स्ट्रॉंग आहे त्याला आयुष्यात कमी पडत नाही. आणि माझं तर प्रामाणिक मत असे, तुमचं वाईट व्हायला कारणीभूत तुम्हीच आहात आणि तुमचं चांगलं व्हायला कारणीभूत तुम्हीच आहात. म्हणून चांगलं वागा आणि चांगलं कर्म करा, आपला अजिबात ईश्वर कधी वाईट करणार नाही. प्रत्येकाने स्वतःच्या पायावर उभा राहा, शिक्षण घ्या, आपल्या मुलीला शिकवा, मुलाला शिकवा. आधी प्रपंच करावा नीटका, त्यामध्ये परमार्थाचा चटका, कोठे दिसू नये फाटका. फार जग सुधरवण्यापेक्षा पहिला आपलं कुटुंब सुधरा, नंतर जग सुधरा, बर का. अगोदर घरावर लक्ष द्या, आपली पोरं बाळं चांगली घडवा. तुकाराम महाराजाच्या मताप्रमाणे काही काही लोक बाहेर जगाला भरपूर ब्रह्मज्ञान सांगतात, पण घरातच पोरं दारू पितात, काय उपयोग आहे? होय, त्याच्यामुळे हे सगळं गरजेचं आहे. असं आज भगवान बाबांच्या जयंतीच्या निमित्ताने टाचणी पडेल तर आवाज येणार नाही अशी आपण मंडळी आहे. तुम्ही श्रोते मुळातच हुशार माणसं आहात, बुद्धिमान आहात आणि आपण त्याच पद्धतीने विनोद काय मला किती विनोद करता आले असते, पण आज बाबांची जयंती आहे आणि त्या निमित्ताने समर्पक वक्त्यालाही कळालं पाहिजे की काय सांगितलं पाहिजे आणि काय नाही. अशा पद्धतीने भगवान बाबांच्याच चरणावर हे वाकपुष्प व्हायचे आणि ज्या गादीवर आहोत त्या संत मीराबाई आई साहेबांच्या चरणी.